नावा नावाची काय बिशात उचलली जान्हवीला घातली खिशात.
नाही, ऐसा भी देखो.
शादी में आने का
जरूर आने का. कोरे कोरे हात.
अनुराधा गाडीवर आहे काय ननंदला गडी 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 बापरे.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेलच की आजच्या व्लॉगमध्ये नेमकं आहे तरी काय. तर आजच्या व्लॉगपासून कंटिन्यू तुम्हाला लग्नाचे व्हिडिओज येणार आहेत, कारण लग्नही घरचंच होतं. तर लग्न होतं लहान नंदेचं, तर प्रत्येक व्हिडिओ हा शूट झालेला आहे, प्रत्येक फंक्शनचा असेल, रीतिरिवाजाचा असेल. आणि आजचा हा व्हिडिओ आहे हा पहिला. तर आज आहे अष्टवरींना जेव घालायचं आहे आणि देव आणणं जे म्हणतो आपण ते पण आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पुढे जाऊन समजणार आहे नेमकी प्रथा ही कसली आहे ते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पाहत राहा आणि येणाऱ्या व्हिडिओला पण असा सपोर्ट करत राहा आणि नक्कीच तुम्हाला आवडतील असेच व्हिडिओ आहेत. हा, इकडे ना. बाबा गोमी गोमी तिकडे
तो काच ठेवा.
नाही नाही, लाईट नाही ना, व्हिडिओ नाही
हम्म.
बसायला.
एका रांगेत.
पैसे इकडे देऊन द्या. हो, ठेवून द्या असं.
हा.
कोण राहिलं?
चल रे.
नुसते पाया पडला, नुसतं पाया पडा, नुसतं पाया पडा, डोकं ठेवून पाया पड बस.
जा आता बाहेर.
आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
नाही नाही, बाबा बाबा बाबांना सोडून नाही राहिला.
चल.
टाक ओवाळणं पटपट. हा, ओवाळणं. अगं भाकरीचा तुकडा.
आधी भाकरी ओवाळ.
हा, टाक आता.
पाणी तिकडे थांब.
हा.
राष्ट्रीय नाव झालं ते. नाही भाऊ, राष्ट्रीय नाव झालं.
हे तुला सांगते का हो म्हणायचं, हे नाव नाही घ्यायचं दुसऱ्याला मग.
नाही, काकू बाकीत ना.
चारच झाले, चारच झाले.
अहो ज्योती काकू आहेत ना. हात वरती कर.
साक्षीदार नाही माहिती. साक्षीदार गायब.
हा, साक्षीदार. अरे एकटे
बघितलं नाही का, ऐकलं नाही?
एकटे तिने ऐकलं, आम्ही ऐकलंच नाहीये.
रेडिओ बंद आहे.
नाव घ्यायचं नाही हा पण.
रेडिओ बंद आहे.
ऐकून घे, नावा नावाची काय बिशात?
नाही,
उचलली जानवीला घातली खिशात.
घ्या हो, हेच घ्या मग आता घ्या घ्या.
भाजी भाजी
हा, हा. हे ना तुमच्या लग्नापासून हेच नाव घेताय तुम्ही.
अहो, एकच बायको नाही.
तुमच्या लग्नात पण हेच नाव होतं.
अहो, एकच बायको, एकच नाव घे.
अरे नाव तेच घ्या, पण काहीतरी मागे पुढे.
बस तेवढं. नाही, बस तेवढं.
रचना ठीक आहे प्रीती.
तुमच्यासाठी मेथीची भाजी संपली.
हा, मागे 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 मी तुझ्या.
संस्कृतमध्ये नदीला म्हणतात सरिता. पंकजरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
अच्छा.
केलं हो.
पाठ झालं, पाठ झालं.
ती आहे ना, ती आहे ना, मग नाव घ्यायला. चल, चल.
देवांकडेच तोंड करा. बोलूच नको थोडा राग आला. बोलूच नको. हं? राग आला, बोलूच नको.
काय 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 फोन करताय का इथे तुम्ही? हा काय फोन करताय एवढा? अनुराधा गाडीवर आहे काय ननंदला गडी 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 गडी. बापरे. मला काय तोंडात काय
बस मांडी घालून बस बस.
पण आता कोणी घेत नाही, बांधून घेतो आमचं आमचं.
यांची पण बांधा बर का. अगे हा बांधून दे, चालेल चालेल, बांधून घ्या दोघं. काय नाही होत. नाही आपल्या ही बांधेल थांब.
चला दुसरं कोणी बांधताय का मग? शोभा ते कुठे गेले?
काय
बांधा आमचं.
मी बांधू का?
हा, या इकडे.
बरं, पण बा ही स्वाती बांधेल ना, स्वाती बांध गं.
मनात शंका नको. खोलवानी बांध.
भाऊजाई आहे मस्त. त्यांनी आणि सोडायची पण तूच नाव घेतल्याशिवाय सोडायला नाही लावायचं.
पाय वरती करायचं.
खीरपोळी महत्वाची, रस
नाही म्हणजे कसं गोड काय द्यायचं?
नाही, गोड द्या ना खीर.
वहिनींना स्टूल द्यावं लागणार आहे मला एक गिफ्ट आता. गिफ्ट द्यावं लागणार तुम्हाला.
वहिनी आहे धरा.
हे इथे ठेवू का? आता खोलून घ्या का?
जावायचं बाकी ना मग बिचारा घरी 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 विचारता का तुम्ही मला?
पाच पाच घास घेताय ना?
बघा अ बाने व्हिडिओ शूटिंग चालू
काय आत्या आहेत ना बाहेर, आत्या आहेत ना बाहेर. आता पाच
त्याला भूक लागली, उपवास होता.
झाली ना सुरुवात? हो सवाशन बाई.
पंखा लाव,
पंखा नाही ना.
फॅन लाईट गेली ना.
जाऊ द्या बाई मामी आता.
पहिलाच आमरस पोळी.
हो बाई. मला फार आवडतो.
काय आवडतं?
म्हणून एका साईडला बसवलंय तुम्हाला. बस. हा केली जय त्यांनी, आता केली, आता केली. अंधारे निकालो निकालो.
त्यांच्या घरी काय
हम्म?
तुला थकली, नमली बिचारी, वाढून वाढून है की नाही? पंक्ती उठवून. मेहंदीच मेहंदा.
घाबरून जातो ना.
असं दाखवा ना.
काढायची ना.
इधर से, उधर से, इधर का दिखा, ऐसा दिखा, हाँ, ऐसा भी दिखा.
नवऱ्या घ्यायची. मी आता नाही बाबा, मान पाडतो.
शादी में आने का.
जरूर आने का. कोरे कोरे हाथ.
जल्दी आने का.
जल्दी आने का. नवरीची इधर भी का? नवरीची चांगला अजून काढून तयारी बियारी झाल्यावर. आपल्याला पेन्सिलने पण येत नाही आणि ते कोणाने काढू राहिले म्हणजे दुला. चला. मोरे का ग तो? मोर. कसा वाटला आहे आजचा व्हिडिओ? खूप छान ना? तर असेच खूप छान असे फंक्शन झालेले आहेत आणि व्हिडिओ पण खूप छान झालेले आहेत. मला एडिट करतानाच खूप असा भारी मजाही वाटत होती, ते तुम्हाला पाहून नक्कीच वाटणार आहे. तर उद्या काय आहे मी आज नाही सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला पाहावी लागणार आहे उद्याचा व्हिडिओची वाट. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना take care and bye bye.